प्रगतशील शेतकरी बंधू भगिनी मित्रांनो, जून महिन्यामध्ये हवामान खात्याचा जो अपेक्षित अंदाज होता तो काही प्रमाणात चुकलेला आहे. पाऊसकाळ फार कमी झाला, परंतु आता जून महिन्याच्या शेवटी आणि जुलै महिन्याच्या अगदी सुरुवातीला मराठवाड्यामधल्या आणि विदर्भामधल्या अनेक भागामध्ये पुन्हा दमदार पाऊस चालू झालेला आहे. आपल्याही भागामध्ये अनेक ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे शेतीमधल्या पुढच्या चिंता करण्याची फार आवश्यकता नाही. ज्या ज्या ठिकाणी पेरणी झालेली आहे परंतु उगवण शक्ती कमी झालेली आहे, पन्नास टक्के जर उगवण सोयाबीनची असेल तर अशा ठिकाणी दुबार पेर बिलकुल करू नका. फारच कमी तीस टक्के पस्तीस टक्के एवढी उगवण जर झालेली असेल तर अशा ठिकाणी आपण दुबार पेर करू शकतो. आपल्याकडे टोकन पद्धत आलेली आहे. या टोकन पद्धतीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षाही कमी झाडांची संख्या ठेवतो आणि त्या ठिकाणी आपल्या पारंपरिक पद्धतीच्या तुलनेने दोन ते तीन क्विंटल उत्पन्न वाढतं. म्हणून पन्नास टक्के झाडांची संख्या असलेल्या ठिकाणी दुबार पेर करू नका. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी पाच जुलैपर्यंत नॉर्मलरित्या सगळ्या पिकांची पेरणी करू शकतो. सोयाबीनची पेरणी करू शकतो, तुरीची करू शकतो, कपाशीची करू शकतो. मूग आणि उडीद आता शक्यतो कोणी करत नाही. आणि पाच जुलैनंतर जर पेरणी करण्याची आपल्याला गरज पडली तर अशा ठिकाणी आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. यामध्ये सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धती किंवा कपाशी उत्पादक पट्ट्यामध्ये कपाशी प्लस तूर किंवा बाजरीच्या पट्ट्यामध्ये बाजरी प्लस तूर अशा आंतरपीक पद्धतीचा जर अवलंब केला तर तुरीपासून सुद्धा अतिशय चांगलं उत्पन्न या आंतरपीक पद्धतीमध्ये उशिरा पेरमध्ये आपल्याला मिळत असतं. या व्यतिरिक्त मित्रांनो, आता या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना आंतरमशागतीची, तण नियंत्रणाची घाई सुरू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने खरीपामधले जेवढे पिकं आहेत त्या पिकामधल्या प्रभावी तणांच्या नियंत्रणासाठी जी काही तणनाशकं वापरावयाची आहेत या बाबतीमध्ये जी संभ्रम शेतकऱ्यामध्ये असतो तो दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे.
सर्वप्रथम बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र हे सोयाबीन खालचं आणि कपाशी खालचं आहे. मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन पीक आहे. सव्वीस लाख हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन आहे आणि कपाशी विचार केला तर आपलं सात आठ लाख हेक्टर क्षेत्रावर आता कपाशी आलेलं आहे. आणि सोयाबीनमधलं तणांचं नियंत्रण करत असताना दीड महिन्यापर्यंत जर आपण सो सोयाबीन हे पीक तणमुक्त ठेवलं तर दीड महिन्यानंतर या पिकामध्ये पुन्हा तणांचं नियंत्रण करण्याची आवश्यकता नसते. यामध्ये दोन प्रकारचे तणनाशकं आपण वापरू शकतो. एक उगवणी पूर्व आणि दुसरं उगवणी पश्चात. आता ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली आहे त्यांच्यासाठी उगवणी पूर्व तणनाशकांची जी गरज असते त्याविषयी मी बोलेन. त्यामध्ये दोन तणनाशक आहेत, पेंडीमिथॅलिन आणि स्ट्रॉंग आर्म. हे दोन्हीही तणनाशकं फक्त सोयाबीन जर पीक असेल तर त्या ठिकाणी उगवण पूर्व तणनाशकामध्ये चांगली तणनाशक आहे. पेरणी झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण जर फवारणी केली, पेंडीमिथॅलिन पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी आणि स्ट्रॉंग आर्म साडेबारा ग्रॅम दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एक एकर क्षेत्राला आपल्याला फवारणी करावायची आहे. जेवढे काही बी वर्गीय तण असतात ती सगळी बी वर्गीय तणांचं नियंत्रण अतिशय चांगलं होतं. आता उगवणी पश्चात जर तणनाशक वापरावायचं असेल तर मार्केटमध्ये सर सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस तणनाशकं उपलब्ध आहेत. असं कुठलंच तणनाशक नाही जे एकदलवर्गीय आणि द्विदलवर्गीय सगळ्या तणांचं नियंत्रण एका तणनाशकामधून होईल. अगोदर आपण काय करायचो, एकदलवर्गीय तणांचं नियंत्रण करण्यासाठी क्विझॅलोफॉप इथाईल जो टर्गा सुपर आहे ते वापरायचो. द्विदलवर्गीय तणांचं नियंत्रण करण्यासाठी परसूट वापरायचो. पुढे पुढे शेतकरी परसूट प्लस टर्गा सुपर असं दोन्हीचं कॉम्बिनेशन वापरायला लागले आणि दोन्हीही तणांचं नियंत्रण करायला लागले, पण त्यामधून खर्च वाढायला लागला. आत्ता शेतकऱ्यांची गरज लक्षात घेता काही कंपन्यांनी हे जे दोन घटक आहेत, परसूट आणि टर्गा सुपरमधला, हे दोन्हीही घटक एकत्रित करून तणनाशक आणलेले आहेत, जे मार्केटमध्ये टोर्नॅडो नावानं उपलब्ध आहे किंवा आणखीन काही नावानं उपलब्ध असू शकतात. हे दोन्हीही घटक एकत्रित असल्यामुळे एकदलवर्गीय आणि द्विदलवर्गीय दोन्हीही तणांचं नियंत्रण अतिशय चांगलं होतं. साधारणपणे तणनाशक वापरत असताना जमिनीत ओल चांगली पाहिजे. जमिनीला भेगा पडल्यात, वरून काहीच पाऊस नाही, अशा परिस्थितीमध्ये तणनाशकाचा वापर केला तर पिकावर शॉक बसतो.
आणि मग तणनाशक वापरण्याची योग्य वेळ कुठली? तर सोयाबीन पेरणीनंतर सतरा ते पंचवीस दिवसाचा हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तण तीन ते चार पानावर असतात. आपण जो डोस वापरतो त्या डोसला अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट किंवा प्रतिसाद ही तणं देत असतात. यानंतर दुसरं तणनाशक आहे ओडिसी. हे जुनंच आहे, ज्यामध्ये इमॅझिथॅपिर आणि इमॅझॅमॉक्स असे दोन घटक आहेत. हे दोन्हीही घटकसुद्धा अतिशय चांगले काम या सोयाबीन पिकामध्ये करतात. ज्यांना अनुभव ओडिसीचा आहे त्यांनी ओडिसी वापरावं, ज्यांना अनुभव परसूट प्लस टर्गा सुपरचा आहे त्यांनी टोर्नॅडोसारखं नवीन तणनाशकाचा अवलंब करावा. आता आपल्याकडे जर पाहिलं तर सोयाबीन प्लस तूर अशी आंतरपीक पद्धती फार मोठ्या प्रमाणावर आहे. मग या आंतरपीक पद्धतीमध्ये कुठले तणनाशकं चालतात? तर उगवणी पूर्व तणनाशकामध्ये एकच पेंडीमिथॅलिन चालतं, स्ट्रॉंग आर्म चालत नाही. आणि उगवणी पश्चात तणनाशकामध्ये लेबल क्लेम किंवा शिफारसीचा जर विचार केला तर एकाही तणनाशकाची शिफारस सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीमध्ये नाही आहे. परंतु मागच्या एक पाच सहा वर्षाचा शेतकऱ्यांचा अनुभव लक्षात घेता हे जे कॉम्बिनेशन आहे इमॅजिथॅपिर अधिक क्विझॅलोफॉप इथाईल जे म्हणजे टर्गा सुपरचं, हे टर्गा सुपर जर वापरलं तर तुरीवर कुठल्याही प्रकारचा विपरीत परिणाम होत नाही. सोयाबीनमध्ये तर शिफारस आहे, त्यामुळे या आंतरपीक पद्धतीमधल्या तणांचं नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे होतं. ओडिसीसुद्धा शेतकऱ्यांचा अनुभव लक्षात घेता वापरू शकतो, जरी ह्याला लेबल क्लेम नसेल तरी. दुसरं महत्त्वाचं पीक आपल्या भागामध्ये मूग उडदाचं पीक आहे. यावर्षी लवकर पाऊस झाल्यामुळं मुगाची आणि उडदाची पेर मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. यामध्ये उगवणी पूर्व तणनाशक वापरायचं असेल तर पेंडीमिथॅलिन. पेंडीमिथॅलिन हे एक असं तणनाशक आहे युनिव्हर्सल, अनेक पिकामध्ये चालतं आणि बी वर्गीय तणांचं नियंत्रण अतिशय चांगलं करतं. पेरणी केल्या केल्या चोवीस तासाच्या आत आपल्याला ही फवारणी करावायची असते. मात्र उगवणी पश्चात तणनाशकामध्ये मूग आणि उडदामध्ये एकाच तणनाशकाची शिफारस आहे, ते अतिशय चांगला रिझल्ट देतं, ते म्हणजे टर्गा सुपर. वीस मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन सतरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला ही फवारणी करावायची. लवकर फवारणी करू नका, पंधराव्या दिवशी पिकावर शॉक बसतो, पिवळ पीक पिवळं पडतं. उशिरा केला पंचवीस दिवसानंतर तर तणं मोठी होतात, पाच सहा पानावर जातात आणि आपण जो डोस वापरतो त्या डोसला प्रतिसाद देत नाहीत आणि डोस वाढवण्याचा प्रयत्न जर केला तर पुन्हा पिकावर परिणाम होतो. म्हणून सतरा ते पंचवीस दिवसाचा कालावधी हा योग्य कालावधी आहे. तिसरं महत्त्वाचं पीक आपल्या भागामध्ये जर घेतलं तर कपाशी.
शक्यतो कपाशीमध्ये तणनाशक वापरण्याची गरज पडत नाही, कारण आंतरमशागत आतमधून अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो. परंतु काही ठिकाणी जर पाऊस लागून राहिला, आंतरमशागत व्यवस्थित झाली नाही आणि तणनाशक वापरण्याची गरज निर्माण झाली तर यामध्ये सुद्धा खूप चांगला तणनाशकाची शिफारस आहे. अगोदर आपण हिटवीड हे तणनाशक वापरायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये एकच घटक आहे पायरीथायोबॅक सोडियम, द्विदलवर्गीय मोठ्या पानांची तण मारायचं. यासोबत टर्गा सुपर जोडायचो आपण, म्हणजे एकदलवर्गीय तणांचं नियंत्रण चांगलं व्हावं. आता कंपनीने नवीन मॉलिक्युल्स एकत्रितरित्या आणून दोन्हीही तणना तणांचं नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे करत आहेत, ज्यामध्ये हिटवीड मॅक्स आहे. हिटवीड मॅक्समध्ये टर्गा सुपर पण आहे आणि हिटवीड पण आहे, म्हणजे पायरीथायोबॅक सोडियम पण आहे आणि क्विझॅलोफॉप इथाईल पण आहे. म्हणजे हे दोन्हीही घटक असल्यामुळं कपाशी पिकामध्ये एकदलवर्गीय आणि द्विदलवर्गीय अशा दोन्हीही तणांचं नियंत्रण चांगलं होतं. चारशे पन्नास मिलीचा पॅक आहे, एक एकर क्षेत्रासाठी वापरावायचा. तो आपण दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून वापरू शकतो. किंवा दहा लिटर पाण्याला घ्यायचं असेल आपल्याला तर तीस मिली दहा लिटर पाण्याला किंवा पंधरा लिटरच्या पंपाला पंचेचाळीस मिली असं घेऊन फवारणी करू शकतो. ह्याचीसुद्धा फवारणीची वेळ सतरा दिवसापासून ते तीस दिवसापर्यंत वापरू शकतो. या दरम्यान जर वापरलं तर खूप चांगले रिझल्ट्स कपाशीमध्ये आपल्याला मिळतात.